नमस्कार, मी डॉक्टर निकिता, होमिओ केअर क्लिनिकमधून. आज आपण मायग्रेनविषयी बोलणार आहोत. मायग्रेन हा एक जेनेटिक न्यूरोलॉजिकल डिसीज आहे. यामध्ये डोक्याच्या एका बाजूला तीव्र वेदना होतात. काहींना रोजचाही डोकेदुखीचा त्रास असू शकतो, तर काहींना महिन्यातून 2 ते 3 वेळेस डोकेदुखीचा त्रास होतो. त्यामुळे दैनंदिन जीवनही डिस्टर्ब होऊन जाते. आता आपण पाहू की मायग्रेनचा त्रास कोणाला होतो. ज्यांना मायग्रेनची फॅमिली हिस्ट्री असेल तर 50% चान्सेस असतात की मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. जास्त करून फिमेल्समध्ये मायग्रेन बघायला मिळतो, कारण फिमेल्समध्ये हार्मोनल चेंजेस तसेच एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स जसे की extreme cold, extreme heat, loud noise असे काही सडन चेंजेस झाल्यामुळेही मायग्रेनचा हेडेक सुरू होतो. स्ट्रेसफुल सेडेंटरी लाईफस्टाईल तसेच झोपेच्या पॅटर्नमध्ये चेंज झाल्यानेही मायग्रेन ह्या ट्रिगर होत असतो. आता आपण मायग्रेनचे सिम्पटम्स पाहू. मायग्रेन हेडेकमध्ये असह्य डोकेदुखी होऊन नॉझिया, वॉमिटिंगही होते. मायग्रेनचा अटॅक हा 4 hours to 72 अवर्सपर्यंतही असू शकतो. तीव्र प्रकाश तसेच तीव्र वासानेही मायग्रेन ट्रिगर होतो. आता आपण मायग्रेनसाठी काही homeopathic मेडिसिन्स पाहू. Belladonna, Glonoinum, Spigelia, Iris versicolor, Natrum mur ही homeopathic औषध घेण्याआधी homeopathic तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या आणि अधिक माहितीसाठी होमिओकेअर क्लिनिकला संपर्क करा.